प्रतिमाहूर म्हणून ओळख असलेल्या Aurangabad येथील रेणुका माता मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त जोरदार तयारी सुरू आहे. त्याचबरोबर विविध कार्यक्रम देखील या दिवसांमध्ये घेण्यात येणार आहेत. त्यानिमित्त पाहूयात या संदर्भातील विशेष वृत्तांत.
अवघ्या काही दिवसांवर नवरात्रीचा हा उत्सव येऊन ठेपलेला आहे. अशात वेगवेगळ्या मंदिरांमध्ये नवरात्र उत्सवाचा हा कार्यक्रम घेण्यात येतोय. त्या संदर्भात काय तयारी या ठिकाणी चालू आहे, अशा विविध उपक्रमासह आपण या ठिकाणी आलेलो आहे. सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे असं हा रेणुका मातेचं मंदिर आहे. याची आख्यायिका काय आहे आणि या ठिकाणी नऊ दिवस चालणाऱ्या नवरात्रीचा उत्सवाची तयारी कशा पद्धतीनं चालू आहे या सर्वांचा आढावा घेण्यासाठी मी या येथे आलेलो आहे. तर आपण जाऊयात रेणुका मातेच्या मंदिरामध्ये आणि तेथील विश्वस्तासोबत आपण बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून आढावा घेणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करणार आहे आणि एंडिंग त्याचा कशा पद्धतीने होणार आहे, या सगळ्यांचा उहापोह आपण या ठिकाणी करणार आहोत. या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं या रेणुका माता मंदिरचा इतिहास आहे आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी रेणुका मातेची जी पहिली मूर्ती होती त्या मूर्तीपर्यंत स्थापना झाल्यानंतर आजपर्यंत या मूर्तीनं कसा विकास साधलेला आहे, मंदिराचा विकास कसा झालेला आहे, लोकसंख्या या ठिकाणी भाविकांची कशी वाढलेली आहे, ते आपण या ठिकाणी या विशेष रिपोर्टमध्ये जाणून घेणार आहोत. तर मग चला या रेणुका मातेच्या मंदिरात जाऊया.
Aurangabad येथील जळगाव रोडवर असलेलं एन नाईन येथील हे रेणुका मातेचं भव्य मंदिर जाता येता सहज नजरेस पडेल. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत साध्या चौथऱ्यावर असलेल्या देवीच्या या मंदिरात आजघडीला दैदिप्यमान असं स्वरूप प्राप्त केलंय. मंदिराची प्रगती आपल्या सर्वांना दृश्याच्या माध्यमातून दिसतच आहे. मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर मनाला आनंद करून देणारी रेणुका मातेची मूर्ती नजरेस पडते. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा परमपूज्य हरिहरानंद अण्णा महाराज यांच्या शुभ हस्ते अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद ला करण्यात आली.
renuka mata mandir संस्थानचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमकं चौऱ्याऐंशी साली ज्यावेळेस मंदिराची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर आजतागायत मंदिराचा विकास हा कशा पद्धतीनं होत गेला. सर, काय सांगाल की चौऱ्याऐंशीला मंदिराची स्थापना परमपूज्य अण्णा महाराजांच्या हस्ते झाली, त्याच्यानंतर आजतागायत मंदिराने कशा पद्धतीने विकास काम केलं?
एकोणीसशे चौऱ्याऐंशीला स्थापना झाल्यानंतर हे मंदिर अगदी ती चार बाय चारचंच होतं. त्याच्यानंतर काही लोकांनी, इथले जे सिनियर लोक आहेत त्या लोकांनी बरेच प्रयत्न करून स्वतःचे पैसे टाकून मंदिर हळूहळू डेव्हलप केलं. पण खरा जर त्याच्यानंतर मंदिराचा थोडा दोन ग्रुपमध्ये डिस्प्यूट झाला आणि डिस्प्यूट माननीय धर्मादाय आयुक्तांनी दोन हजार अकरामध्ये सॉल्व करून दोन हजार अकराला माझी नियुक्ती इथं अध्यक्ष म्हणून केली आणि सतरा लोकांचं ट्रस्ट इथं केलं आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने तो विकास झालेला आहे. गेल्या सहा वर्षामध्ये मंदिराची जी झपाट्यानं वाढ झाली ती त्याला पूर्ण कार्य दोन हजार अकरापासून जे नवीन विश्वस्त मंडळ कार्यान्वित केलेलं आहे त्यांनी केलेलं आहे. आता आतापर्यंत आपण याच्यामध्ये आपण दोनशे किलो चांदी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये लावली. पहिली का काचेचा कळस होता, त्याच्यानंतर ग्रेनाईट लावलं, त्याच्यानंतर दोनशे किलो चांदी लावली आणि त्याच्यानंतर आपण आज पूर्ण सोन्याचा मुलामा आपण मंदिरामध्ये दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं बारीक सारीक गोष्टी, भैरवनाथाचं मंदिर तिथे नव्हतं, त्याची स्थापना करून भैरवनाथाची बिल्डिंग बांधली. मंदिराला कळस नव्हते, ते कळसही आम्ही केले. सर्व आम्ही आज सगळ्या लोकांना पॉम्पलेटच्याद्वारे प्रत्येकाला ही माहिती दरवर्षी आम्ही लोकांना देतो की बा मंदिर कसं कसं डेव्हलप झालं ते. आणि इथून पुढंसुद्धा असंच कार्य चालू राहील. मंदिरामध्ये माझे जे सतरा ट्रस्टी आहेत अगदी व्यवस्थित मला कॉपरेट करतायत आणि त्यामुळं मी हा मंदिराचा विकास करून शहरातले सगळे प्रतिष्ठित नागरिक, राजकीय व नेते, सर्व पक्षांचे राजकीय नेते मला सहकार्य करतायत आणि त्यामुळं मंदिराची ही स्टेज आलेली आहे.
सर, आपण बघितलं की नवरात्राच्या नऊ दिवसमध्ये या ठिकाणी भक्तांची मोठ्या प्रमाणावर ये जा असते. अशात महिलांच्या सुरक्षिततेला घेऊन आपण काय पावलं उचलली?
त्यासाठी आपण दरवर्षी पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य आपल्याला असतं. पोलीस डिपार्टमेंट आपल्याला मिटिंगला बोलवतं, पाहिजे तेवढा फोर्स देतात आणि आमचे कार्यकर्ते पण भरपूर एक चाळीस ते पन्नास कार्यकर्ते आमचे स्वयंसेवक सगळीकडे असतात. आणि मंदिराला एकशे पंचवीस महिलांचं नाव आतापर्यंत आपल्याकडे आलेले आहेत की जे की स्वयंसेवक स्वघोषित स्वतः तीन तीन चार चार तास मंदिराला देतात. म्हणजे एकशे पंचवीस लेडीज मंदिरासाठी संरक्षणासाठी चोवीस तास माझ्याकडे अवेलेबल आहे आणि ॲडिशनल अजून पोलीस डिपार्टमेंट पण आहे. त्यामुळं आतापर्यंत कुठं काही महिलांना त्रास झाला आहे किंवा अशी काही कंप्लेंट आतापर्यंत आलेली नाही.
नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विश्वस्त मंडळ जोरदार तयारी करीत आहे. अवघ्या दोन दिवसांवर नवरात्र आहे. या नऊ दिवसांमध्ये मंदिराच्या विश्वस्तांकडून वेगवेगळे कार्यक्रम प्रत्येक दिवशी घेण्यात येणार आहेत.
एन नाईन सिडको हडको जळगाव रोडवरचं हे renuka mata mandir हे खूप प्राचीन मंदिर आहे. एका साध्या चौथऱ्यावर असलेल्या या रेणुका मातेच्या स्वरूपाने श्री हरिहरानंद अण्णा महाराज यांना साक्षात्कार झाला आणि त्यांनी या ठिकाणी श्री रेणुका मातेचं स्थान आहे म्हणून या ठिकाणी रेणुका मातेचा तांदळा बनवला आणि त्या तांदळाचं रूपांतर भव्य मंदिरामध्ये केलं. या तांदळाची प्राणप्रतिष्ठा देखील श्री हरिहरानंद अण्णा महाराज यांच्या हस्ते झालेली आहे आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये हे मंदिर स्थापन झालं. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली.
एकंदरीत आज नवरात्राचा उत्सव आलेला आहे, काय तयारी संस्थांच्या वतीने करण्यात आली?
एक तारखेला एक ऑक्टोबरला घटस्थापना आहे. या घटस्थापनेपासून द दसरा विजयादशमी या दिवसापर्यंत अकरा दिवसाचा यावर्षी कार्यक्रम आहे. पहाटे पाच वाजता काकडा आरतीपासून ते रात्री दहापर्यंत दिवसभर महाआरती, भजन, भक्तिगीतांचा कार्यक्रम, गोंधळ, पोवाडा अशा विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम, असा भरगच्च कार्यक्रम याचं आयोजन आपल्या या रेणुका माता मंदिरामध्ये या दहा दिवसामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जोगवा, दोन दिवस जोगवा मागण्याचाही कार्यक्रम असतो, पालखीचा कार्यक्रम असतो, असे कार्यक्रम या ठिकाणी आहेत. याबरोबरच रेणुका मा रेणुका भक्तांना साडी, पीस हे जे आहे प्रसादाच्या स्वरूपात मिळण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
सकाळपासूनच शहरातील तसेच बाहेरील भक्तांची पावलं रेणुका मातेच्या मंदिराकडे वळायला लागलीत. हे देवस्थान अत्यंत जागृत असून उपासना करताना याची प्रचिती अनेक भक्तांना आलेली असल्याचं सांगितलं जात आहे.
गेल्या एकोणीसशे त्र्याऐंशीपासनं या मंदिरामध्ये अनेक भक्त येऊन गेले. भक्तांनी वेगवेगळे नवस केले. ही रेणुका माता नवसाला पावणारी आणि प्रतिमाहूर म्हणून अशी ओळखल्या जाते. या मंदिरात नवस जरी केले तर ते कुठेही नर पशुहत्या या प्रकारचे नवस होत. या मंदिराच्या परिसरामध्ये कुठलंही बकरा, कोंबडा असं जीवहत्या होत नाही. जो भक्त नवस करतो तो उपास, अन्नदान या प्रकारे नवस करतो. आत्ताच एक ताजं उदाहरण आहे, गेल्या दोन महिन्यापूर्वीचं. एक रेणुका भक्त श्री महामुनी म्हणून आहेत, त्यांना पॅरालिसिस झाला होता. तर दोन महिन्यापूर्वी त्यांना मंदिरात दोन व्यक्तींनी धरून आधार देऊन मंदिरात आणलं होतं. त्यावेळेस त्यांनी मनामध्ये देवीला नवस केला होता, मी याच्यातनं पूर्ण बरा झाला आणि स्वतंत्र मंदिरात चालत आलो तर मी इथे अन्नदान करेन. आणि या देवीच्या आशीर्वादाने तो व्यक्ती दोन महिन्यात एकटाच मंदिरात चालत आला. त्यांनी या नवरात्रीनंतर होणाऱ्या अन्नदानामध्ये स्वतःचा खारीचा वाटा टाकला. आणि त्यावेळेस क आत्ता परवाची गोष्ट, त्यावेळेस त्यांनी कबूल केलं की पुढल्या वर्षी आज जे दिलंय त्याच्या तिप्पट मी देईन. असे अनेक भक्तांना या मंदिराची प्रचिती येते. हे दैवत अगदी जाज्वल्य आहे. साक्षात इथे जगदंबा वसलेली आहे. अनेक साधू संतांचे इथे पाय लागलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या तो मुखद उद्गार असे आहेत, इथे साक्षात जगदंबा वसलेली आहे.
या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या देवीच्या नावानं अंगात येणं किंवा संचार होणं यासारख्या अंधश्रद्धेचे प्रकार पाहायला मिळत नाहीत. कुठल्याही प्रकारची जीव आणि पशुहत्या केली जात नाही.
नियमित उपासना करणाऱ्या भक्तांना देवीच्या मुखावर दररोज वेगवेगळ्या भावमुद्रांची प्रचिती येत असल्याचं सांगितलं जात आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला साध्या चौथऱ्यावर असलेल्या देवीच्या स्थानानं दिवसेंदिवस प्रगती केली आहे. विश्वस्त मंडळानं संकल्प केल्याप्रमाणे संपूर्ण गाभारा दोनशे किलो चांदी आणि सोन्याच्या कलाकुसरीनं घडविलेला आहे. दिवसेंदिवस या मंदिरात भक्तांच्या संख्येतही वाढ होताना दिसते. तसेच हे मंदिर भक्तीचं केंद्रबिंदू बनत आहे. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं स्वयंसेवक, पोलीस आणि सीसीटीव्ही कॅमेरे तैनात करण्यात आलेत.
प्रतिमाहूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Aurangabad येथील या रेणुका मातेचे आध्यात्मिक वैशिष्ट्य आपण जाणून घेतलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणचं ऐतिहासिक महत्त्व देखील आपण जाणून घेतलं आहे. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या नवरात्र उत्सवाचा नऊ दिवसांची तयारी देखील आपण या ठिकाणी बघितली कशा पद्धतीनं चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी, अ, द-, या नऊ दिवसांमध्ये लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि देवीचं दर्शन या ठिकाणी घेतात. मात्र येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्यांच्या वतीनं या ठिकाणी तगडी व्यवस्था करण्यात आलेली आहे. सी सी टी व्ही या ठिकाणी त्यांना सी सी टी व्ही आहे, त्याचबरोबर पोलीस आणि त्यांचे स्वयंसेवक देखील या ठिकाणी तैनात करण्यात आले. अशा एकूण पहिल्या भागामध्ये आपण या ठिकाणी रेणुका मातेचं पूर्ण अध्यात्म महत्त्व वैशिष्ट्य या ठिकाणी जाणून घेतलं आहे. आजच्या या वैशिष्ट्यामध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा पुढील भागामध्ये नवीन मंदिरासह भेटणार आहोत, नवीन देवीच्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि तिथलं वैशिष्ट्य आपल्या प्रेक्षकांना म्हणजेच ए I न्यूजच्या प्रेक्षकांना दाखवण्यास आम्ही तयार राहणार आहोत. दीपक ढोलेसह Suraj Kamble, A I news, Aurangabad.